Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर अखंड महाराष्ट्रात दिवाळी साजरी करण्यास सुरुवात झाली आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर विट्यात देखील जोरदार जल्लोष करण्यात आलाय. गुलालाची उधळण आणि साखर चारून मराठा बांधवांनी जल्लोष केलाय. तर मुंबईतून येणाऱ्या मराठा बांधवांच्या स्वागतासाठी विट्यात भव्य मिरवणुकीचे देखील आयोजन करण्यात आलंय. आज शनिवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही मिरवणूक चालू होण्याची शक्यता आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! एक मराठा, लाख मराठा! अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय! एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी!
तुला लागा पहिले पाहिजे ए मान नको. आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन गेले सहा महिने वर्षभर चालू केलं होतं, त्या आंदोलनाला खूप मोठं यश त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि गेल्या मागच्या वेळेला त्यांनी पहिल्यांदा ज्याला उपोषण केलं होतं त्यावेळेला कुणबी दाखले शोधण्यासाठी शासनाला सर्वतोपरी प्रयत्न केले आणि जवळपास पन्नास चोपन्न लाख दाखले कुणबी समाजाचे त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळाले होते. आणि त्याच्यानंतर ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासाठी मुंबईपर्यंत कूच करण्याचा प्रयत्न आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी केला होता आणि त्याला खूप मोठं यश आज या ठिकाणी मिळते. आणि काल ज्या मागण्या तीन मोठ्या प्रमुख होत्या ते सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्यावं यासाठी असेल किंवा मराठी मुलांचं जे शैक्षणिक नुकसान होत होतं त्या सगळ्या शैक्षणिक नुकसानाचा फायदा व्हावा, के जी ते पी जी सगळ्यांना त्या ठिकाणी जोपर्यंत कोर्टात आरक्षण होत नाही तोपर्यंत शिक्षण मोफत व्हावं, यश आदरणीय जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे त्या ठिकाणी आले. आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं जरांगे पाटील साहेबांच्या ठिकाणी खूप अभिनंदन करतो, शासनाचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि त्या आमच्या मराठा समाजाच्या मागण्या होत्या निश्चितपणे त्या मागण्यांना त्यांनी खूप मोठं पाठिंबा आम्हाला या ठिकाणी आदरणीय जरांगे पाटील साहेबांना आणि सकल मराठा समाजाला आम्हाला या ठिकाणी खूप मोठं यश आले. यासाठी त्यांनी प्रयत्न केले, सगळ्या महाराष्ट्रभर त्या ठिकाणी प्रयत्न झाला होता. आमच्या सगळ्यांच्या वतीनं आज सगळे नेते मंडळी असतील, सगळे नेते मंडळी एकत्र त्या ठिकाणी या मराठा समाजासाठी प्रयत्न करत होते. ज्या आमच्या या विटा शहरातून खानापूर तालुक्यातून ज्या ज्या मराठा समाजाच्या लोकांनी या ठिकाणी प्रयत्न केले, काही लोक मुंबईपर्यंत गेले, काही लोक ते मुंबईपर्यंत गेले, जाण्याची राहण्याची व्यवस्था सकल मराठा समाजाने केली. सगळ्यांच्या या ठिकाणी प्रचंड कष्ट आहे. त्या कष्ट केलेल्या सगळ्या लोकांना आम्ही सगळे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. जरांगे पाटील साहेबांचा आभार मानतो, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांचा आभार मानतो की या सर्वांनी प्रयत्न करून आम्हाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न केला. येत्या भविष्य काळामध्ये ही आरक्षण निश्चितपणे शैक्षणिक आणि नोकरी ह्या विषयामध्ये खूप मोठं यश या मराठा समाजाला जे गरजेचं होतं, कारण तलाठीची परीक्षा मी आज सकाळी व्यायाम करताना एक मुलगा मला भेटला होता, त्याला इतर समाजापेक्षा पन्नास मार्क जास्त आहेत, पण तो मुलगा मराठा असल्यामुळे बाहेर पडलाय. त्यातून हे अन्याय होतोय, तो अन्याय थांबवण्याचं काम निश्चितपणे या या आरक्षणाच्या माध्यमातून पूर्ण होईल. आम्ही सर्वांच्या वतीनं मनापासून या सर्वांचा आभार मानतो.
जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जो सकल मराठा समाजानं मुंबईमध्ये आझाद मैदानात मोर्चा काढायचं ठरवलं होतं, त्यासाठी आपल्या तालुक्यातून जे लोक त्या मोर्चासाठी गेले होते, आता ते सर्व विजयी होऊनच आपण माघारी येणार आहे. त्या लोकांची एक विजयी मिरवणूक आपण संध्याकाळी पाच वाजता किंवा त्यांचं टायमिंग जे होईल ते सहा वाजता आपण त्यांचं विजयी मिरवणूक काढायची आहे. त्यावेळी मी आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वजणांनी त्या विजय मिरवणुकीसाठी संध्याकाळी सहा वाजता अ, निवडी नाक्यात उपस्थित राहायचं आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मेळाव्यामध्ये जे अ, शिवरायांची शपथ घेऊन विस्मरून जे अ, मराठा समाजाला आरक्षण देणार हा शब्द ठाम भूमिकेतून सांगितला, तो आज खऱ्या अर्थाने खरा करून दाखवलेला आहे. त्यामुळं आपल्या मराठा समाजाच्या माध्यमातून माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा अ, मराठा समाज खूप खूप आभारी आहोत. तसंच एकनाथ शिंदे साहेब आणि मनोज जरांगे दादा साहेब यांच्या अ, मराठा समाज हा ऋणी राहील.
आदरणीय यासाठी निस्वार्थी व अ, खऱ्या पारदर्शकपणाने व जीवाची बाजी लावणारे बा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे व त्यांच्यामुळे हे घडलेलं आहे. व त्यांच्या सांगण्यानुसार एकदा सर्व झाल्यानंतर, तांत्रिक बाजू बघितल्यानंतर महाराष्ट्रातील पूर्ण मराठ्यांचा आंतरवाली सराटीपेक्षा मोठा एक विजयी सभा होणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री, स्पार्क्स ऑल व्हरायटीज वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.